परवा एकोणतीस तारखेला राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब परभणीतल्या काही समस्याच्या संदर्भाने देखील आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री मोदयाला भेटणार आहोत विशेषत शेतकऱ्याच्या पीक विम्याचा विषय महत्वाचा आहे चुकीच्या पद्धतीची अनिवार्य दाखवून त्या कंपनीने जे शेतकऱ्याला रुबांडण्याचं काम केलं कोंडाशी आलेला खास सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेली असताना सुद्धा झाली नाही असं दाखवणं आणि पीक विम्यापासून परभणी जिल्ह्यातल्या चाळीस हजार शेतकऱ्यांना वंचित ठेवणं ही समाजासाठी शेतकऱ्यांसाठी खातक ठरलेली कंपनी आणि त्याच्यामध्ये प्रशासनाचा काही हातभार आहे का हे या ठिकाणी आपल्याला तपासावं लागणार आहे त्यामुळे आम्ही मुख्यमंत्री महोदयाशी या विषयावर बोलणार आहोत त्याचबरोबर बोल राजले देवळकरांच्या स्मारकासाठी महापालिकेने ठराव घेऊन मला वाटतं जवळजवळ दोन तीन वर्षाच्या चार वर्षाच्या आसपास झाले चार झालेला तर आणखीनही महापालिकेची जागा त्या स्मारकाच्या साठी द्यायला तयार नाही भारतीय जनता पार्टीचे युवा आघाडीचे जिल्ह्याचे नेते आदरणीय सुरेश भुमरे हे त्या ठिकाणी पुतळा झाला पाहिजे म्हणून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेबांच्या हाताऱ्याने उद्घाटन केले त्या ठिकाणी पुतळ्याच्या जागेला विरोध करणारा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक हो। मागणी करणारा भारतीय जनता पार्टी युवाचा मोर्चाचा अध्यक्ष विरोध करणारा सुनील देशमुख नगरसेवकाचा हो पती नगरसेविकेचा पती आणि उद्घाटन करणारे माजी आमदार पालकमंत्र्याचे वडील म्हणजे नेमकी भारतीय जनता पार्टी काय साध्य करणार आहे दोन्ही गुण ढोल वाजवायचा आहे का यांना अरे अहिल्यादेवी होळकर ह्या महापुरुष होत्या त्यांचं समाजातलं योगदान इतिहास आहे आणि अशा महापुरुषाच्या पुतळ्याच्या स्मारकाच्या जागेसाठी भारतीय जनता पार्टीतूनच विरोध व्हावा मागणी तिथंच विरोध तिथंच उद्घाटन करणारे हेच म्हणजे नेमकं ह्यांना काय साध्य करायचं हेच कळायला ना मार्ग नाही आम्ही मुख्यमंत्री महोदयांना या संदर्भात देखील बोलणार आहोत मुख्यमंत्री पहिल्यांदा मुख्यमंत्री दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर दा, पहिली वेळेस परभणी येत आहेत त्यांचा प्रभावती नगरीमध्ये आपण स्वागत करू परंतु ज्या काही आमच्या अडी अडचणी आहेत जसं आमचं वैद्यकीय महाविद्यालयाचा विषय पेंडिंग आहे आणखी त्याचबरोबर परभणी पर, जिल्ह्यातली अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना शहरातली बाकी आहे जिल्हा क्रीडा संकुलाचा विषय बाकी आहे शहरातल्या रस्त्याच्या संदर्भानं असेल जिल्ह्यातल्या विविध विकास कामाच्या संदर्भांना असेल या सगळ्याला विषयाला अनुसरून आम्ही मुख्यमंत्र्यांना महोदयांना भेटणार आहोत परंतु हे दोन विषय अत्यंत समाजाच्या हिताचे आहेत शेतकऱ्याचा विमा आणि दुसरा अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याच्या जागेचा त्या नगरसेवकाला दहा तारखेला कालच्या स्थगिती मिळाल्या मग स्थगिती मिळेपर्यंत हे काय करत होते चार महिन्या चार वर्षापासून हे पुतळा समिती जागा मागते आहे आणि ती समिती आतोराही झालेली नाहीये कोणी म्हणत असेल मीच कागदावर लिहून देऊन मी समितीचा अध्यक्ष आहे तर ते हे त्यांचा गोड गैरसमज आहे पुतळ्याची अधिकृत आणखीन समिती झालेली नाही त्यामुळे ज्यावेळेस होईल तेव्हा सगळ्या समाजातल्या लोकांना सोबत घेऊन होईल आणि त्यावेळेस ती अधिकृत मानल्या जाईल परंतु कोणीतरी स्वतःलाच वासरत नगडी काय शानी म्हणल्यासारखं मीच समाजाचा नेता आहे मीच अहिल्याबाई होळकरांचा वारसदार आहे असं समजून जर वागत असतील तर मला एवढंच त्यांना विनंती करायचं आहे बुमरे साहेबाला की तुम्ही त्या पालकमंत्री महोदयाला विनंती करून अगोदर त्या नगरसेवकाचं हो तिथलं ते अतिक्रमण उचला एखाद्या महापुरुषाच्या पुतळ्याची सुभारणी करत असताना तुम्हाला ती टपरी तिथं कशाला पाहिजे आणि महापालिका त्यांची एवढी लाल चोमळ कशासाठी करते तिथं ज्या आरती त्या संकुलामध्ये दुकान आहेत त्या त्या ठिकाणी त्या लोकांना द्यायला जायला रस्ता बी हवा आहे आम्हाला रस्त्यावर जागा देऊ नका कोणाच्या घरासमोर कोणत्या दुकानासमोर जागा देऊ नका ठरावामध्ये स्पष्ट नमूद केलेला आहे बावीस मध्ये झालेला ठराव आहे त्या ठरावामध्ये केडे मध्ये जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या उजव्या बाजूची जागा मग तुम्ही इतके दिवस काढून टाकायला पाहिजे होती परंतु भारतीय जनता पार्टीचे नेतेच ह्या सगळ्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचा प्रयत्न करतेत की काय असं मला या सगळ्या परिस्थितीतून दिसते कारण मागणी करणारे भाजपचेच विरोध करणारे भाजपचेच दिली पाहिजे म्हणणारे भाजपचे नेते विरोध करणारे उद्घाटन करणारे भाजपचे मग आता झुपले कुठं घोड आम्ही जर मध्ये हस्तक्षेप केला असता तर मग आम्ही राजकारण केलं असं झालं असतं पण आम्ही म्हणलं जिथं समाजाच्या हिताचा विषय व्हायला लागलाय तिथं आपण थोडं बाजूला राहायला पाहिजे आपल्याला बोलिलं नाही बोलिलं मान पान ते माझं आता जिंतूरचे माजी आमदार बोटे साहेब त्यांनी परिपणीत येऊन अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाच्या पुतळ्याचं उद्घाटनाचं भूमिपूजन करावं आणि आम्ही गरीब असावं जिथं आमचा जन्म झाला जिथं आम्ही आयुष्यभर लोकांशी रडतोय रडतोय जिंतूरमध्ये काही केलं असं तर काही वाटलं नसतं पण परभणी तिन करावं म्हणजे सळसळ ह्याच्यामध्ये राजकारण दिसते मग राजकारण दिसते तर आता राजकारण संपवावी ना तुम्ही आता निपटा नाही तुम्हीच विरोध करले तुम्हीच घर सपोर्ट करायला एकदा पालकमंत्र्यांनी ही नैतिक जबाबदारी स्वीकारून हे विषय हाताळला पाहिजे आणि शुल्लक गोष्ट आहे पालकमंत्र्यांना असं सहज म्हणून गेले शुल्लक आता अल्यादेव होळकरांच्या स्मारकाच्या जागेचा विषय आणि शुल्लक आहे का पालकमंत्र्याला जर ह्याचं एवढं गांभीर्य नसेल तर त्यांनी त्याच्या बाबतीमध्ये जरा अभ्यास करावा असं मला वाटतं मी आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून माद्ध। पालकमंत्र्याला विनंती करतो की पालकमंत्री महोदयांनी तात्काळ त्या ठिकाणचं तुमच्या लाडक्या नगरसेवकाचं अतिक्रमण हो काढून घ्यावं आणि कोणालाही त्रास होणार नाही आणि जागा किती द्यावी हे काही त्याच्यामध्ये नमूद केलेलं नाहीये त्यामुळे तीन गुटी जागा तुम्हाला मागितली कोणी व एखाद्या व्यक्तीला तुम्ही कुडी करून मागणी केली असेल तर ते तुमचा विषय असू शकतंय परंतु परभणीकरांचा विषय त्या ठिकाणी स्मारकाला जागा जेवढी शिल्लक आहे दुसऱ्याला त्रास न होता तेवढी आपल्याला मिळाली पाहिजे ही भूमिका मुख्य सगळ्या परभणीकरांची आहे एवढं मला आपल्याला या निमित्तानं सुचवायचं